अजित दादांचे खरे रूप समोर आले. अजितदादांचा बाहुबली आयाम शरदरावांमुळेच आहे ते सांगण्यासाठी पोपटवाल्यांची बिलकुल गरज नाही. अधूनमधून त्यांचे पराक्रम लोकांना पाहण्यास मिळतात. मागे सोलापूरचे लोक पाणी मागण्यासाठी आले होते. त्यांना समंजसपणे सांगणे गरजेचे होते. पण समंजसपणा व अजितदादा यांची बहुधा हुकाचूक झाली आहे असेच वाटते. त्यांनी लोकांना सरळ दम भरला, धरणात पाणी नाही तर शिवांबू सोडू काय? त्यानंतर शरदरावांच्या सांगण्याने मंत्रिपद सोडून यशवंतरावांच्या समाधीस्थळी पश्चातापाच्या फेऱ्या मारल्या. अजितदादांना मुख्यमंत्रीपद न मिळण्याचे हे सर्वात मोठे कारण होय. आता गजडी गंजडी माणसाच्या मोबाईलवरून I P S Anjana Krishna यांना दमबाजी केली. अजितदादांच्या आईला वाटते आपल्या मुलाने मुख्यमंत्री व्हावे. अजितदादा तर टोकार लोकांसाठी काम करत असतील तर महाराष्ट्र अशा लोकांना स्वीकारत नाही. सत्तर हजार कोटी श्रीकृष्णाने जसे माखन खाल्ले तसे अजितदादांनी खाऊन ढेकर दिला. मोदींची म्हणा किंवा शरदरावांची कृपा म्हणा, तरीही उपमुख्यमंत्री व त्यातही पुन्हा वजनदार मलाईदार अर्थ खाते. आज तरी दादांची सर्वच बोटे तुपात असल्याचे दिसते. आई म्हणते म्हणून त्यांना आता मुख्यमंत्री करावे काय? अजितदादा हे वजनदार नेते आहेत. महाराष्ट्रातील लोकांनी याचा साकल्याने विचार करायला हवा. अजितदादा अजितदादांचे सर्वच पराक्रम मोठे असतात. बीडचे कराड काय किंवा मुळशीचे हगवणे काय, हे अजितदादांचे खास पंटर आहेत. त्यातही कल्याणीनगरला घडलेले पोर्शे कार प्रकरण, अगरवाल हे अजितदादांचे खास माणसाचे खासम खास मित्र आहेत व त्यांच्या मुलाने केवळ निबंध लिहिला म्हणून त्यांना सोडून देण्यात आले. एक अपघात पचविण्यात आला. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.